शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेने आज अमरावतीत आक्रमक आंदोलन छेडत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पंचवटी चौकात रस्ता रोको करत सरकारने दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची अंमलबजावणी करावी अशी मागणी करण्यात आली. आंदोलनाची सुरुवात देशाचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर निषेधार्थ एक पुतळा पुलावरून लटकवत तो पेटवण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनादरम्यान पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवत आंदोलकांना ताब्यात घेतले. या आंदोलनामुळे काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली होती.
फडणवीसनं शेतकऱ्यांना सांगितलं होतं का निवडणूक झाल्यावर सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ कराल, तर या फडणवीसनं शेतकऱ्याचं कर्ज माफ नाही केलं. आणि हा अजितदादा म्हणतो का 31 मार्चच्या पहिले पैसे भरा. आमचं फक्त एवढंच म्हणणं होतं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं यांनी कर्ज माफ केलं नाही. यांनी अमरावती जिल्ह्यात आता पाय ठेवून दाखवावं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या रोषाला सामोरे जावं. पोलीस हे दडपशाही करतात, पोलीस हे ज्या सत्ताधाऱ्यांचे गुलाम झाल्यासारखे वागतात आणि म्हणून पोलीस या अशा पद्धतीनं वागतात. पण शिवसेना या कोणत्याही दडपशाहीला जुमानणार नाही.